गोकुळ दूध पेढे श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा बाप्पाकडे हीच मागणी केली की महाराष्ट्रावरच जे गुलाबीच पुढाफोडीच्या राजकारणाचं भ्रष्टाचाराचं महिलांच्या असुरक्षिततेच जे काही विघ्न आहे ते दूर होऊ दे आणि महाराष्ट्रात लवकरच बळीराजाचं सर्वसामान्य मराठी तरुणाचं स्वाभिमानी सरकार येऊ दे हीच मागणी बाप्पा कालचं सावंत पायदर दादांचं असेल बारामती पाहायला मिळत आहे कुठेतरी पोस्टर दाखल जाते तर त्यांच्या समर्थनातरीषेक घातलं जात काय वाटतं मला वाटतं मुळातच महायुतीच्या सरकारमध्येच एक वक्तव्य नाहीये ज्या काही योजना येतात या योजनांची नावं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी येतात आपण बारामतीतला इन्सिडेंट सांगितला त्याच पद्धतीनं काल आपल्याच माध्यमातून वर्षा बंगल्यावरच्या देखाव्यात ही गोष्ट पाहिली आणि वर्षा बंगल्याच्या देखाव्यातच एका उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही ही गोष्ट आपल्याच माध्यमातून समोर आहे त्यामुळे ही एक वाक्यता नाहीये आणि मुळात महायुतीच्या सरकारच्या एकूण भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे कंटाळलेली आहे पूर्णपणे उठलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं खर निर्णय घेतलाय कालही एक सर्वे समोर आला या सर्वेमध्ये महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाविकास आघाडी आहे हे स्पष्ट झालेलं आणि त्यामुळे ही जी कुरकुर आहे ही कुरकूर महायुतीचे उत्तरोत्तर आणखी वाटत घर हे साधार स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक इतिहास संशोधकांनी यावर हे केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी शोधण्याचं काम जे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनीच केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं कोणी काहीही विधान जरी केलं सुद्धा हा इतिहास बदलणार नाही याला तुम्ही काउंटर कसं हा संभ्रम कायम निर्माण होतो कारण मागेही माननीय उपमुख्यमंत्री सुरतेच्या लुटीच्या विषयी विधान केलं अशा पद्धतीनं हा इतिहासाचा जो विपर्यास करण्याचा जो कायम प्रयत्न होतोय महाराष्ट्रातली जनता पाहते आणि ही जी जाज्वल्य प्रेरणा आहे ही जाज्वल्य प्रेरणा म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुरतेच्या लुटीविषयी उल्लेख केला तर मग गुजरातच्या त्यांच्या बॉसेसना कदाचित त्यांना धास्ती वाटते म्हणून त्यांनी असं विधान केलं असे प्रश्न मनात निर्माण होतात त्यामुळे हा जो पर्यायी हा जो इतिहास आहे विपर्यास करण्याचा जो प्रयत्न केला जातोय हा महाराष्ट्र कधी कपून घेणार नावं आहे तुम्हाला काय नेमले एक आणि यासावर आक्षेप येतं की सगळ्या सुनिअर वर ज्या काही गोष्टी होत चाललेल्या आहेत ज्या नियुक्त्या होत राहिल्यात एकूणच देशातल्या ज्या ज्या नियुक्त्या होत चाललेल्या या या नियुक्त्यांपैकी त्या त्या ज्या कुणाच्या नियुक्त्या झाल्या त्यांना तो नैतिक अधिकार आहे का याची चाचपणी होणं हे खरंच गरजेचं आहे त्याविषयी तितका निरक्षिर विवेक बुद्धीनं त्या प्रत्येकाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करण्याचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवविचार आहे हा पोहोचवण्याचा या प्रत्येकाचा वकूब आहे का याचा सुद्धा विचार होणार महायुतीमधून महाविकास आघाडीकडे किती लोक आहेत मला वाटत किती मला वाटतं तुमच्या या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे कारण महाराष्ट्राचा जनमानस काय आहे हे सगळ्यांना समजून चुकलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र फोडाफोडीच्या राजकारणाला खोक्यांच्या राजकारणाला अजिबात धूप घालणार नाही ही गोष्ट समोर आलेली आहे महाराष्ट्र हा देशासमोर एक स्वाभिमानाचं प्रतीक उभं करणार आहे आणि त्यामुळं ही रांग लागणं हे अगदी स्वाभाविक आहे भाजपच्या मेगा भरतीला आपण शरीर सौष्ठ म्हणायचं की सूज हे येत्या काळात तुम्हाला कळलेलं आहे कारण पावडर खाऊन बनवलेले असं म्हणतात पावडर खाऊन बनवलेली बॉडी आणि अशा पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेला नेता राजकारणात फारसा टिकत नाही त्यामुळे अशी सूज आणून जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यापेक्षा मला वाटतं की निष्ठा आणि स्वाभिमान या गोष्टींना फार जास्त महत्व महाराष्ट्राच्या जनमानाचा ते महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आहेत की सगळीकडेच आहेत दादा ते, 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 ते त्यांच्या सातत्यानं कार्यक्रम करत आहेत आणि हे कार्यक्रम करत असताना रोहितदादाही तितकेच ऍक्टिव्ह आहेत त्यामुळे कसं की समोर महायुतीत मिठाचा खडा पडलाय म्हणून कुठून तरी ओढून तणून मीठ आणण्याचा प्रयत्न करून नये मतदारसंघात आमदार किती संपर्कात आहेत तुमच्यात परत एकदा एकच आमदार आहे ना आणि महाविकास आघाडीचं हे खर तर हे ताकद आहे की शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल सगळ्याच घटक पक्षांमध्ये तितके तुमचे उमेदवार आहेत आणि एकूण वातावरण जर बघितलं तर हे महाविकास आघाडीला अनुकूल आहे त्यामुळे महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे त्यामुळे अनेक जण इच्छुक आणि हे इच्छुक असणं मला वाटतं हे निकोप स्पर्धेचं लक्षण आहे कुठल्या तरी राबवलं जाणार आहे पॅटर्न तुम्हाला सांगून टाकू आता शरद चंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते धोरण असं राजकोटचा पुतळा तुम्ही आक्रमक प्रतिक्रिया दिली आता पिंपरी चिंचवड संभाजी महाराजांच्या पुतळ्याला तडा गेला पाठ्य केलं नाही त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आली नाही असं या संदर्भामध्ये मी सविस्तर आयुक्तांकडून सुद्धा माहिती घेतली त्या संदर्भात जे अधिकारी त्यांच्याकडून ही माहिती घेतली आणि पुतळा बांधण्याची परवानगी आणि या सगळ्या परवानग्या हे झाल्यानंतर मी स्वतः नक्कीच त्याची पाहणी करणार आहे आणि ती पाहणी झाल्यानंतर माझी प्रतिक्रिया बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ताज्या घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका